नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. डिसेंबर महिन्याच्या वेतनाची वाट पाहत असणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. डिसेंबर महिन्याच्या वेतनाकरिता अनुदान वितरणाचा GR निर्गमित. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 वेतनाकरिता अनुदान वितरण करण्यासाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शासन विभागामार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत प्राप्त झालेला निधी कर्मचाऱ्यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण विभाग, स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण, 25% विद्यार्थी कोट्याकरिता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपयोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखाशीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यात येणार आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे, परिपत्रक, शासन निर्णयांचे पालन करणे बंधनकारक असणार आहे.